Agro solutions मी विनोद पवार पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पि डी एन पंधरा डबल झिरो सहा व्हरायटीचा प्लॉट आहे, सुरू प्लॉट आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसची लागण होती, आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. आता मा ऊस जर बघितला तर ऊस हा आपल्याला उत्कृष्ट पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप झालेला बघायला मिळतो. कांडी संख्या जर बघितली तर चोवीस प पंचवीस कांडी संख्या आपल्याला सध्या या प्लॉटची बघायला मिळते. पडलेला तुटलेला जो माल बघितला तर तो आपल्याला अशा पद्धतीचा बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी हिला वजनही खूप चांगलं आहे. वजन याच्यामुळं चांगलं आहे, व्हरायटी ही आपल्याला जे आहे तर एकचा कडकपणा या व्हरायटीमध्ये जास्त आहे ॲज कम्पेअर जसं एकतीस झिरो दोन हा नरम ऊस येतो तर हा ऊस आपल्याला थोडासा कडक बघायला मिळतो. जाडी कधी बघितली तुम्ही प्रॉपर ऊसाची तर आपल्याला ह्या पद्धतीची जाडी बघायला मिळते ऊसाची, हे बघा. आणि कांडी जर बघितली कांडी सा कांडीची लांबी तर आपल्याला ह्या पद्धतीची कांडीची लांबी बघायला मिळते. या पद्धतीची कांडी आपल्याला याची लांबी बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, उत्पादनासाठी ही व्हरायटी चांगली आहे. सुरुवातीला आम्ही जेव्हा आता एक एकरचा प्लॉट आम्ही डेमोसाठी तोडला कारखान्यावरती तर याचा आम्हाला पासष्ट टनापर्यंत एकरी ॲव्हरेज हे शेतकऱ्याचं मिळालं. म्हणजे तेही देखील जानेवारी तर आता नोव्हेंबर म्हणजे नऊ दहा महिन्याच्या व्हरायटीचं जे आहे तर आपल्याला ॲव्हरेज हे दहा महिन्यामध्ये हिचं पासष्ट टन आपल्याला बघायला मिळालं. लागवड पद्धत जी आहे तर सरी पद्धत होती, बेने टिपरू पद्धतीचं प पद्धतीने लागवड ही केली होती. आणि यामध्ये आपली लागवड करत असताना साडेचार फुटाची सरी आणि टिपरू पद्धत लागवड या पद्धतीने शेतकऱ्यांनी लागवड ही केली होती. ही जी व्हरायटी आहे तर पि डी एन पंधरा डबल झिरो सहा नवीनच सिल्लोड भागामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याची लागण केलेली आहे आणि मला याचे फीडबॅक हे चांगले वाटले. जाडी जर बघितली तर प्रॉपर आपल्याला अशी या शेपची जाडी बघायला मिळते. पाण्याचा ताण थोडा सहन करतो. तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये लागवडीसाठी ही व्हरायटी चालते. तिन्ही पद्धतीची जे आपण याला म्हणू की चोपन, जाड, हलकी तिन्ही याच्यामध्ये जमिनीत याची लागवड चालते. तिचा जर गर बघितला तर आपल्याला गर हा अशा पद्धतीचा बघायला मिळतो. वराटीला वाढही चांगली आहे, वराटीचं वजनही चांगलं आहे आणि वराटीला फुटवाही आपल्याला चांगला बघायला मिळतो. पाचट कूस याला कमी आहे एकदम वराटीला. शेतकरी मित्रांनो, नवनवीन ज्या वराट्या आहे तर त्या वराट्या मी नेहमी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. शेतकऱ्यांच्या फा फायद्यासाठी या ज्या वराट्या आहे तर मी अपलोड करत असतो नेहमी. शेतकऱ्यासाठी जे नवीन वराट्याबद्दल शेतकऱ्यांना माहिती नसते तर त्या माहितीसाठी जे आहे तर वराट्याचे मी प्रयोग हे घेऊन येत असतो ने नेहमी. आपण बघत असाल तर आपल्याला ह्या पद्धतीचा आता हा व्हरायटी बघायला मिळते. जाडी वगैरे आपल्याला ह्या पद्धतीची बघायला मिळते. बघा तुम्ही, माल अशा पद्धतीचा आपल्याला बघायला मिळत आहे. पि डी एन पंधरा डबल झिरो सहा ही ऊसाची जात आहे.
लवकर घाय करा उलट बांधला लवकर जावला.
तुम्हाला अजून ही विषयच लावला मारा म्हण्या लवकर लावला लवकर बांधून गाडी हात काय करा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, उत्कृष्ट जाडी आपल्याला या ऊसाची आहे. फुटवाही चांगला जेमतेम आपल्याला बघायला मिळतो. पंधरा डबल झिरो सहा हे ऊसाचं वाण आहे. काय चाललं मुकरदम? काय नाही,
त्यांच्या आता दहा बारा एकर
दहा बारा एकर लागतं.
तुमच्याकडे आले का नाही आता?
हा ऊस कसं काय?
काय ऊस बरं आहे, ऊसासारखा ऊस आहे काय?
आ वजन कसं काय?
वजन काय आहे त्याला भरपूर वजन.
भरपूर वजन आहे.
मग
हो का? काय किती खेपा मारल्या आतापर्यंत या व्हरायटीच्या आपण?
एक मारलं आठ नऊ मारलं.
आठ नऊ मारल्या.
हा,
हो का? आठ नऊ म्हणल्यावर मग जवळपास दोन अडीचशे टनापर्यंत, पावणे तीनशे एकच व्हरायटी पंधरा डबल झिरो सहा.
पावणे तीनशे. हो हा,
किती एकर तोडला? किती एकर तोडला आतापर्यंत?
तीन तीन पा सव्वा तीन
तीन एकर, तीन सा तीन सव्वा तीन एकरमध्ये पावणे
तीनशे.
पावणे तीनशे साडेतीन एकर समजा, जवळपास साडेतीन एकरमध्ये पावणे तीनशे टन आपल्याला ॲव्हरेज या या व्हरायटीचं मिळालं. ओके शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.